हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? मजेत असायलाच हवेत. हे सकाळचं वृक्ष आहे बघा, एवढ्याशा झाडाला किती फुलं आले ते तुम्हाला दाखवत आहे मी. आणि ही लक्ष्मी कमलचं खालची खालची पानं खराब झाली होती, ती काढून टाकलेली आहेत.
हा, राहू दे. घाबरायला.
इथे सर्व झाडं दाखवत आहे मी तुम्हाला. हे बघा, अपराजिताचे सफेद 2-3 फुलं आले होते आणि निळे 2 फुलं आले होते, तेच तुम्हाला मी दाखवत आहे.
जावा जावा.
सर्व झाडं बघा किती छान वाटतात आहे उन्हाळ्यात हिरवंगारात. आजचा वार सोमवार आहे, त्याच्यामुळे बेलाच्या झाडाला दिवाबत्ती सगळं झालेलं आहे. घरात पण दिवा वगैरे लावलेला आहे. डायरेक्ट तुम्हाला मी सकाळनंतर संध्याकाळी भेटते आहे. दिवाबत्ती करून मग स्वयंपाकाला घेतलेला आहे. इथं मी भाकरी करणार आहे आणि वरण करणार आहे खोबऱ्याचं. चिऊला आणि स्वामीला वॅक्सिनेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे आज त्यांचा दिवसभर गोंधळ होता, रडारडी होती, त्यांच्यामुळे मला काही शूट करता आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मी पटापट आधी म्हणलं भाकरी, ते झोपलेत तोपर्यंत आपण भाकरी करून घ्यावं. मग ते भाकरी करता करताच मध्येच तो उठला स्वामी. चिऊ झोपलेली आहे. म्हणलं आईला भाकरी वगैरे स्वयंपाक करून झाल्यानंतर पटापट जेवून घेऊ, म्हणजे ते उठायच्या आधी, नाहीतर त्यांचा दिवस गोंधळच असतो. त्यांचे पाय हलत नाही आहेत, रडायला येते त्यांना सारखं, म्हणजे ताप आलेला आहे भरपूर आणि पाय हलवता येत नाही, चालता येत नाही, लंगडत आहे. त्यांना पाय हलवतासुद्धा येत नाही आहे, म्हणजे त्यांना व्यवस्थित चालता येत नाही. जरा जरी पाय हलला तर ते रडतात आहे. त्यांच्या आज दिवसभर रडारडी सुरू आहे, त्याच्यामुळे मी काही शूट केलेलं नाही आहे. आणि आता ते दिवस मावळायला थोडंसं झोपलेलं आहेत, त्याच्यामुळं मी विचार केला की पटापट स्वयंपाक करून घेऊ आणि कामावरून घ्यावे. माझी भांडे वगैरे सर्व झालेली होती. सकाळी काही भांडे वगैरे घासून गेले नव्हते. सकाळी उठून आंघोळ वगैरे करून सगळ्यांचं आवरून वगैरे गेलो होतो. आता आम्ही 10:15ला गेलो होतो. त्याच्या आधी थोडंसं बँकेत काम होतं म्हणून बँकेत गेले होते आणि मग नंतर तिथून मग गेले होते वाडीत ग्रामपंचायतला वॅक्सिनेशन करायला. मग तिथून वॅक्सिनेशन करून आल्यानंतर तर मग दिवसभर हा यांचाच गोंधळ चालू होता, दिवसभर रडारडी आणि ताप पण आलेला आहे त्यांना भरपूर. त्यांनी औषध गोळ्या दिलेल्या आहेत, दोघांना एक एक गोळी दिलेली आहे, तरी पण ते पाय दुखत असल्यामुळं मग ते रडतच आहेत. बर्फाने वगैरे शेकलेलं आहे एक दोन वेळा, दोन वेळा आल्या आल्या शेकले आणि आत्ता दिवस मावळाच्या पुढं पण शेकलेलं आहे. म्हटलं थोडंसं हलकं होईल त्यांचा पाय, ते तरी पण रडत आहे. शेकताना पण रडतात ते, ते शेकताना पण थंड दुखतं ना, ते जरा देखील धक्का लागला कशात तरी ते दुखतं, त्याच्यामुळे ते रडतात आहे. आता इथे माझ्या भाकरी झालेल्या आहेत, म्हणलं भाकरी हात लगेच टमॅटो वगैरे कापून घ्यावं. भाकरी लावायच्या पाण्यातच मी टमॅटो धुवून घेतलेला आहे आणि आता पटकन खोबऱ्याचं वरण बनवणार आहे. त्याच्यासाठी टमॅटो चिरून घेतलेला आहे.
येडं वाकडं करणार आहे. मी काय एवढा आज त्याला तामझाम करत बसणार नाही आहे, कारण की मुलं उठायच्या आधी मला सगळं आवरायचं होतं. मुलं उठले की मग ते मला काही सुधरू देणार नाही आहेत. त्यांचा आज रडारडीच चालू आहे. 3 दिवस होतच ते हा त्रास, पण त्यांच्या भल्यासाठी चांगला आहे म्हणूनच हे आपण वॅक्सिनेशन केलं पाहिजे. मुलं रडतात म्हणून न देता बसता कामा नये. आज आमच्या इथं वाडीत शिवजयंती आहे. शिवजयंती साजरा करतात. थोड्याच वेळात आता DJ वगैरे वाजेल. इथे आलेला नाही आहे चौकात अजून DJ वगैरे, तो अजून तिकडेच आहे, त्याच्यामुळं आवाज येत नाही डीजेचा वगैरे. नंतर मग व्हिडिओ एडिटिंग करताना भरपूर प्रॉब्लेम होईल. आणि सध्या माझ्या मांडीवर स्वामी झोपलेला आहे व्हिडिओ एडिटिंग करताना, कारण की त्याचं दुखत आहे म्हणून. माझी भाकर झालेली आहे, शेवटची भाकर आहे, पालटी घातली, भाकरी केल्या 4 आणि आता वरण करणार आहे. आणि थोडंसं डाळ भात लावलेला होता दुपारी, तो आहे. माझा सोमवार आहे, मी काही एवढं दुपारी जेवले नव्हते, आता सोडणार आहे. खोबऱ्याचं वरण बनवायच्या आधी म्हणलं त्याची पूर्वतयारी करून ठेवावी, भाकर भाजते तोपर्यंत, म्हणजे पटकन आपली कामं आवरली जातील. खोबऱ्याच्या वरणाला फोडणी देऊन इथे लगेच मी किचन वगैरे सर्व आवरणार आहे. हे पहा, पटकन पटापट आवरायच्या नादात होते मी, तुम्हाला काही बोलले नाही, काही संभाषण केलं नाही तुमच्यासोबत. मला थोडा वेळ संभाषण करावं. स्वामी आणि चिऊ झोपलेत तोपर्यंत स्वामी उठला रडत रडत सर्व करायच्या आधी, त्याच्यामुळं मी काही संभाषण केलेलं नाही आहे. इथं मी अद्रक आणि लसूण सोलून घेतलेला आहे. आता खलूमध्ये चेचून घेणार आहे आणि लगेच वरणाला फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी मी बारकीकडे शोधत होती, भांड्यामध्ये होती, आवाज होत होता, त्याच्यामुळे मी हळूहळू काढण्याचा प्रयत्न करत होते, कारण की चिऊ झोपलेली होती. त्याच्यामुळे मी बारकी कढई काढली हळूच आणि त्याच्यामध्येच आता फोडणी देणार आहे. साधी सिंपलच बनवणार आहे मी. डिटेलमध्ये तुम्हाला एखाद्या दिवशी कशी बनवतात ते दाखवेन. खोबऱ्याचं वरण खूप छान लागतं ताईंनो.
खायला. ऑन गॅसवरच मी कढाई ठेवली. बारकी कढाईमध्ये तेल घातलं आहे 1.5 माप आणि त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये चेचलेलं लसूण, अद्रकची पेस्ट टाकणार आहे. आणि ते झालं की मग थोडंसं खोबरं टाकणार आहे. हे खोबरं आमच्या आईने गावावरून आणलेलं आहे, खिसून वगैरे. असे देवाला फोडलेले नारळ होते, त्याचे वाट्या उन्हात ठेवून खिसून वगैरे आणलेलं आहे. खूप छान आहे खोबरं. आणि त्याच्यामध्येच थोड्या वेळानंतर माझ्याकडे भाजलेली चण्याची डाळ नव्हती, त्याचं पीठ थोडंसं मोठं मोठं वाटून टाकते. त्याच्यामुळं मी मग बेसनचं पीठ टाकलं तेलामध्ये भाजून घ्यायसाठी. त्याच्यामध्येच टॅमॅटो वगैरे टाकून घेतलं आणि मसाले सगळे टाकून दिले. आणि हळद टाकली होती, टाकायची विसरली होते. नंतर हळद टाकून घेतली शेवटलाच. मग पाण्याला फोडणी द्यायची आपली गरम पाणी, पण मी इथे थंडच पाणी वापरलं होतं. माझ्याकडे गरम पाणी करायला पण एवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग थंड पाणी वापरलं होतं फोडणीला. हे बघितलं का माझ्याकडे काम किती गडबड घाईने मी काम करत आहे. किचन ओटा पण मी फोडणी देऊन पटकन धुवून घेतला. लगेच गॅस शेगडी पण पुसून घेतली, त्याच्यावर भाकरी करताना चिट्टे उडवले होते.